नव्वदच्या दशकामध्ये देशाचं राजकारण ढवळून काढणाऱ्या मंडल आयोगावरून पुन्हा एकदा नवीन राजकारण सुरू झालेलं आहे. एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये मुख्यमंत्री असताना महाराष्ट्रामध्ये मंडल आयोगाची अंमलबजावणी करणाऱ्या sharad pawar यांनीच या विषयाला हात घातलाय. राष्ट्रवादीनं आजपासून नागपूरमधून Mandal Yatra सुरू केली आहे. तब्बल बावन्न दिवस चालणारी ही यात्रा अनेक तालुक्यांमधून जाणार आहे. अजूनही ओबीसींना त्यांच्या हक्काचा न्याय वाटा मिळालेला नाही असं पवार म्हणाले. यात्रेच्या निमित्ताने भाजपच्या ओबीसी मतदाराला दूर करता येईल का, याची चाचपणी पवार करत असल्याचंही बोललं जात आहे.
देशामध्ये संघर्ष झाला, अनेक ठिकाणी लहान समाजाच्या लोकांच्यावर हल्ले झाले, अनेक वेगळे चित्र देशामध्ये झाले. सुदैवानं महाराष्ट्रामध्ये राज्याची जबाबदारी ही माझ्याकडे होती. मी स्वच्छ सांगितलं की राज्य राहो न राहो, पण ओबीसींना न्याय देण्याचं धोरण हे बदललं जाणार नाही, त्याची अंमलबजावणी या ठिकाणी होणार. राज्य गेलं तर चालेल, पण ओबीसीला न्यायाची भूमिका आम्ही लोकांनी सोडायची नाही, हा निकाल घेतलेला होता. महाराष्ट्रामध्ये हा निर्णय आपण घेतला, पण अजूनही आपल्याला असं दिसतं की अनेक ठिकाणी या ओबीसीना त्यांच्या न्यायाचा न्याय वाटा अद्याप मिळालेला नाही.